पत्ता नाही, कुठे जाऊन बसले काय मी सकाळचे सकाळपासून वाट बघते तरी बाबाचा पत्ता नाही. असंच करतात, येता गेले का तर जाऊनच बसतात. भेटला असेल कोणी द्यायला. वाट बघते आता मी. यावं पटकन याय ना, लय वेळची वाट बघायली मी, मला बोर झालं. फोन आला बाई मला, कोणाचा आला? आले का?
मग
लयच लवकर आले.
मग काय करायचं होतं?
काय नव्हतं त्याची वाट बघू लागली मी.
जेवण केलं
नाही, मी तुमची वाट पाहू लागली.
माझी? बापरे, आज तर पाहिलं. कोणता दिवस उगला?
दिवस
इकडून उगला का तिकडून?
सगळीकच उघडे आज दिवस.
हा का?
हम्म हम्म
अरे शिरप्याकडे गेलो, आम्हाला यायची क्वार्टर, पण ते लय फुकट आहे.
हम्म मग
ते म्हणे आपण काय करू, तुम्ही अर्धा अर्धा खर्च करू. म्हणलं मला नाही करायचं.
घरी होते ना मग आपल्या.
त्याच्यामुळं मग ते म्हणे नाही नाही आज तू कर उद्या मी. मी त्याला ते म्हणलं फोन आला अर्जंट जायचं.
बरं झालं तुम्ही नाही पिली, मी तुमची वाटच बघत होते.
हा
हो
चल मग काय करते.
आणू का मी?
हा दारू लोटून घे, कोणी शिरपे परत माग माग त्याला माहित राहतं, पण मागूनच पॅक करू ना.
हा ते हा इकडे वाटलं पाहिजे डबल ते हा त्या घरात आहे ना.
तेव्हा जर आला ना लय अवघड माणूस तो.
हा
तारा पिऊन घे ना आपली. लयच गरम आलं भाऊ.
काही खायला आणायचं होतं ना.
आपलं आहे ना, आहे ना रे. अजून काय खायचं?
हा दुसरं काही
दुसरं काय पाहिजे होतं?
दुसरं काही मुरमुरे वगैरे.
चिप्स. शेवचिवड्या दुकान बंद होती.
हो का?
हम्म.
ते टाकून ठेवली तिने.
याच्यात अरे असे पोरं सोरण पिलं मग अवघड आहे ना.
हो मग नाही हो, वेगळी ठेवली होती.
कर मग.
भरून पॅक
याला आपल्याला जर कोणा पाहिलं ना, हे ना नाही नवरा बायको पिते म्हणून याला गावातले आप जाईन बाय आपले.
दादा आपण कुठं, आपण घरातच पितो. हम्म
असे नवरा बायको दारू पिते मग
एवढं टाकायले का? उरवलं पिण्यात मज्जा.
बरं आहे. तू मैत्रिणीला तर सांगत नाही ना?
नाही नाही, मी नाही सांगत कोणाला घराच्या.
सांगू नको बरं का, नाही तर एखाद्यास बोलतो बोलतो म्हणते.
ते सांगून कधी अख्खं गाव ते सांगून चर्चा करू आपण.
हा
मग नवरा पिते, मी बी पिते.
तू ती मैत्रिणीला पिते का?
कोण देऊ?
ती नाही का गोव्याची?
हा, तुम्हाला कोण सांगितलं होतं?
मग मग
माहिती? अहो ती काय रोज पिते, ती अशीच पिते एका टायमाला.
तिला आण एक दिवस मग.
नका, तुम्ही तिला घेऊन फिरसाल, मला घेऊन फिरणारच नाही प्यायला म्हणून.
आण ना आपल्या घरी. अरे आपण ते का सोबत पिऊन म्हणे तिला काय घेऊन पिऊन?
नाही बरे, आपण दोघंच. मी दोघंच तिच्याकडे
हम्म.
जाऊ द्या ना, तिच्याकडे पार्टी आहे.
तिला आण आपल्याकडं. बरं घे. तुला कळत नाही बाबा, लय साठ केलं का बापरे.
असंच पाहिजे हो.
तुला समजत नाही, लयच मोगम काम आहे तो.
संपली बघ, एवढीच होती आता.
आणून घेऊ रे.
संध्याकाळी पार्सल घेऊन ये.
तू म्हणते ताण घेते.
हम्म, तेवढं तरी बरं झालं, नवरा आणून देते.
बरं मग काय अजून तुला सांगू का?
बस बस बस. हा.
मित्रात गंज पितो पण माझ्या नाही येत.
नाही.
हम्म. तुला काय सांग, जी पिण्यात मजा आहे ना तो बाहेर नाही.
हम्म. मी तुम्हाला बोलत राहते आपण दोघं पी जाऊ पी जाऊ.
तू जर नसते पिले मग काय अवघड.
मग
बरं झालं तू जोडीदार आहे.
हम्म.
जादा आली काय तुला? हा?
नाही हो,
मग काय
घ्या ना, त्यात माझी घ्यायची पडेल.
मग असे मरून नाही देणार.
मग श्रीप्या काय म्हणे अजून?
शिरप्या कायच काय म्हणून लय फुकटे.
श्रीप्या लय फुकटे आहे. ते ते वहिनी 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 कधी इकडे थोडं पाहिजे त्याला वाटतं दिसतं काय.
बरं मला एक ध्यानात एक विचारू का?
हम्म.
तू कोण रावला रात्री ऐकलं तू आहे ना
रात.
हा.
अंगावर घेऊन नाही ना गोधडीच्या आतून फोनवर पण सोबत बोलते.
हम्म. मी मग तुम्ही रात्रीच कोण नाही बोलले मला?
मला ऐकून घ्या काय आहे, काही नाही.
मग काय ऐकू तुम्ही? काय काय बोलले मी?
कोणासोबत बोलते सांग पहिले.
नाही हो, फ्रेंड होती माझी.
खरं सांग. फ्रेंडचं नाव राहुल काय?
राहुल?
मग
मी नाव घेतलं तर काय?
मग
नाही ऐकलं काय नाही. अहो ते नाही का माझा कॉलेज फ्रेंड येतो.
मग कधी सांगा मला?
मी म्हणा जाऊ दे, तुम्ही मला सांगितलं तुम्ही मला मारसाल म्हणून.
कधीपासून तुमचं लफडं?
मी कॉलेजला होतो तेव्हापासूनच आहे.
मी लफडं म्हणलो, तू म्हणलं लफडं नाही हो, फ्रेंडशिप सांगू राहिलं ना.
हं.
हं.
अहो लफडं नाही, फ्रेंडशिप. फ्रेंडशिप, फक्त फ्रेंडशिप.
अरे पण तो सांगायला पाहिजे ना.
चुकलं हो माझं. का हो तुम्ही मला असं बोलता?
हं.
तुम्ही कोणाला बोलता एक दोन दोन तास दारात बसून? आ तुम्ही पर्सन असं जाऊन बोलता?
मित्र बोललो
अ
आणि ते मित्राला कळत मी संडासमध्ये कधी फोन करते.
मित्र संडासमध्ये बोलतात काय?
मग
आणि मित्राचं नाव काय?
मित्राचं नाव आहे बाबूराव.
बाबूराव का बकुळा?
बकुळा.
हा.
आपल्याला मी ओळखी.
चक नाही, चुक नाही.
कोण बकुळा?
ऐकलं ऐकलं मी ते तू ते तुम्हाला मी तुम्ही बोलता ना.
कोण बकुळा? हम्म. मला माहिती.
हा, आता खरं सांगता का?
हम्म.
मला सगळं माहित झालं, पण मी काही बोलले नाही.
ह्या बाय, तुला आता चढली.
चढली नाही मला.
तू आहे ना, तू तू पिऊन घे बरं.
मला चढली नाही.
तो तू आहे ना आता चढली, काही बोलू राहिली. नाव घेऊ लोकांना जर ऐकलं तर मार खावं लागन.
मला सांगा बकुळा कोण आहे?
मला नाही माहिती का?
हे बा, आता लपण्यात मजा नाही हा. मला सगळं माहिती, तुमचे मेसेज वगैरे मी सगळं पाहिलं.
कधी?
हम्म.
मग तावच काऊन नाही धरलं मोबाईल?
जाऊ दे म्हणलं यांना.
ऐक, तुला आहे ना जादा झाली, तू पिऊन आहे ना आता जेवून घेऊ.
मेसेजवर काय होतं? I love you आ सांगा पटकन मला.
बाहेर जरा आवाज
मग मी बी I love you म्हणे ना दुसऱ्यांना.
कस काय म्हणशील तू?
मग मी बी बोल, मग सांग मग.
अरे मी कधी म्हणलो?
मेसेजवर मैत्रीण शोध काढून दिला होता मी.
ते या व्हिडिओचा का उल्लेख करा आता बाहेर. हम्म.
हे तू रात्री तू- आणि मी गावाला गेली, दोन दिवस गावाला गेली, तुम्ही बकुळाच्या घरी काला गेलते?
कधी?
काला गेलते?
कोण म्हणतो होता? काय कॅमेरा लागला काय तुझ्या घराला?
कॅमेरा नाही, ती माझी मैत्री, माझ्या माहेरात माझ्या मै- किती मैत्रीण येतात.
काय म्हणे ते नंदा, त्या नंदीचं ना काय ऐकू तू?
हम्म? हम्म. तिच्या फोनवर कोणतरी पाठवली वाटते.
काय पाठवलं?
तिच्या नंबरवर मी अं, नाही, हा मला फोन करत होता, तर मग तिला माझ्या फोनात बॅलन्स नव्हतं, तर मी त्या इकडून कोणाच्या तरी नंबरवरून तिला फोन लावला होता.
हम्म. हम्म.
तर मग तिला ते व्हिडिओ सेंड केला कोणतरी.
काय होत त्याचं?
त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही रात्रीच्या घरी गेले, आ दूध मागायला गेले तिच्या घरी तुम्ही दूध मागायला.
हम्म. हम्म. अच्छा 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 अच्छा, त्या बकुळाच्या घरी.
बायको असताना दूध मागायला गेले तुम्ही.
बरं जाऊ दे आता.
आ हम्म.
खरं सांगू का, माझी मैत्रीण येते,
मग का सांगता तुम्ही?
पण मला वाटलं जाऊ दे, तू गैरसमज करशील नऊ का आपल्यात अं, प्रपंचाचा नाश.
मग मी म्हणून त्यामुळे तुम्हाला सांगितलं.
ते फक्त माझी आहे ना खास मैत्रीण आहे, आम्ही काही फक्त भेटतो बोलतो.
मग ते मी माझा खास मै- मित्रच आहे ना, मग राहुल्या.
मग तू का
आम्ही आम्ही म्हणजे फक्त अं, असं काही करत नाही, फक्त आम्ही आम्ही फक्त बोलतो.
आम्ही पण नाही करीत बाई. मला करायचं असतं तर मग तुझ्यासोबत काय लग्न केलं असतं?
हा,
पी तुला जे आजार झालं तुला उकरून काढून दिले आता काही.
पण बायको असताना तुम्ही लोकांच्या घरी जातच का?
आता बायको नसलं शेजारी पाजारीच काम येते.
मग असं घेतच नाही.
आता मैत्रीण सोडून द्या.
तिला मग बापाच्या घरी म्हशी येतं ना.
ते नंदीचं ना काय ऐकू, नंदी माझ्यावर लाईन मारती.
अहो नंदी तुमच्या माझ्या का तुम्ही नंदीवर मारता?
हा, म्हणून बक बकुळा मैत्रीण म्हणून गेलतो घरी मी.
त्या नंदीने मला सगळं नंदीने सगळं सांगितलं मला.
तीच ना काय करू, ते उलट मला म्हणे तो बायको घरी नाही माझ्याकडे या म्हणे, तुम्हाला जे लागलं ते करून देते म्हणे.
ते म्हणे तुझा नवरा म्हणते बाई तुला मी ते म्हणते ती म्हणते तुझा नवरा असं म्हणते की तुला साडी घेतो, तुला तुला सोनं करतो, फक्त मला करून दे.
नाही रे, खोटं बोलत.
मी करत नाही.
बकुळा फक्त प- मैत्रीण आहे, तिच्या मा संबंध नाही.
मग तिला दूध मागत आता
मग जा तू नाही असलं तर माझ्याकडे जाणारच आहे तिला.
तिच्या घरी तर गाई नाही, शेळ्या नाही, ती का असं दूध काढून दिला आता मी गेल्यावर.
आ?
तुला काय म्हणायचं आहे नेमकी? तू सर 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 नेमकं काय म्हणायचं आहे तुला?
तुमची मैत्रीणच नाही, तुमचं मैत्रीण नाही, मैत्रिणीच्या नावाखाली तुमचं लफड आहे.
हम्म.
माझं तर माझं तर फक्त मित्रच आहे.
ए पागल,
ते कुठं राहते?
मग तू अजून लफडा असं
ते कुठं राहते? ते राहत
तो आणि राहुलचा लफडा आहे कॉलेज पासून आहे.
अहो ते
मला सुद्धा बा- एका जणांनी सांगितलं.
ते आर्मी मध्ये आहे, ते तिकडे राहते, मी इकडे राहते. पण आम्ही कॉलेजच ते सॉरी आम्ही फोनवरच बोलते.
आणि मग मी एक दिवस अं, दुधाला गेलो.
अहो तुम्ही नाही घरात जाता बारा वाजता, रात्री बारा वाजता तुम्ही घरात जाता, मग घरात काय केलं मला माहिती का?
छ्या, ए, असं काही म्हणू नको.
अहो तुमचं काय माहिती मित्र नाही, तुमचं लफड आहे, लफड.
तिला जर माहीत झालं तर दोघाला मारी बरं का आपल्याला.
तुमच्या नवऱ्या सांग.
तो डोका खराब झाला का? तुला फारकतीच घ्यावं लागेल मग.
डोकं नाही, एवढी चांगली बायको असून अप्सरा,
अरे तू पण चांगली आहे, तू असा संशय नको धरू.
अप्सरा आहे ना, लफडच आहे तुमचं. लफडेबाज नवरा,
अय बस कर. पिली आपली जादा झाली, लपड लपड करू आली लोकांचे नाव घेऊन.
लफडेबाज नवरा भेटला मला देवा.
मार खायचंय का
काय नशीब फुटकर आहे माझं.
तुला? मारीन बर का आता.
आणि घराच्या दे ते बकरीच्या घरी मी
ए तुला सांगितलं ना, हा पागल आहे काय तू?
काय काय मग लफड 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 माझ्या संग लफड का?
बकलंच का नाव घेऊन राहिली? हा काय आलं? काय लपड?
बायको आहे ना बाबा, तुला बायको आहे ना, बायको आहे ना, पण कशा लफडे?
तर तुला माग नेऊनच ठोकेल. चल, वट. हं? चल तुला
अहो नका ना, अहो नका, आ नका ना ओ, नका.
येशील का नाव तुझं?
तुम्ही तुम्ही लफडे करतात, मला ठोकता का?
येशील त्याचं?
नका ना.
येशील त्याचं ना?
हा घेते मी.
हं?
हा नका नका, हा घेते छत्री.
परत काय? अरे परत घेतलं? हं?
नका नका नका.
मार का मार? फक्त तू नाव घे आता. काय लोकांचं नाव घेते?
तुम्ही फक्त माझ्या दारात दिसा.
हा.
झोपते आता मी, झोपते मी. लय ठोकले यानं मला. लफडेबाज नवरा.